नमस्कार मंडळी, तर हा आहे दिवाळीचा व्लॉग. तर मी यावर्षी जास्त काही साफसफाई केली नव्हती, कारण गणपतीमध्ये घराची संपूर्ण सफाई ही झालेली होती आणि ह्या वर्षी आम्ही आमच्या बाईंकडूनच सर्व साफसफाई करून घेतली होती. त्यामुळे खूप जास्त मी काही साफसफाईचं वेगळं असं शूटिंग केलेलं नव्हतं, कारण की सगळ्यांच्याच घरी ही साफसफाई सुरू होती, त्यामुळे वेगळं असं त्यामध्ये दाखवण्यासारखं काही नव्हतं. तर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जरा उशिराच येईल, कारण बघा दिवाळीमध्ये देवपूजा, रांगोळ्या याशिवाय मी आईकडे सुद्धा गेलेले होते. तर या सगळ्या व्यापामध्ये मला व्हिडिओ एडिटिंग करणं, व्हॉइस ओव्हर करणं यासाठी खरंच काही वेळ मिळाला नाही. खूप इच्छा होती मनामध्ये, पण शक्य झालं नाही. असो, तर बघा छोट्या मोठ्या गोष्टीच मी साफसफाई ही केली होती, जसं की वॉर्डरोब म्हणा, देव्हारा म्हणा, आपले जे ड्रॉवर्स असतात त्याच्यामध्ये आपण बऱ्याच निरुपयोगी गोष्टी भरून ठेवत असतो आणि साठवत असतो. तर या छोट्या मोठ्या गोष्टीच मी साफसफाई केली होती. तर आपल्या बायकांकडे ना बऱ्याच आर्टिफिशियल ज्वेलरी असतात आणि त्याच्यासाठी ना खरंच ऑर्गनायझर्स जर आपण वापरले ना तर आपण त्या नीट नेटक्या ठेवू शकतो त्या, आणि त्यामुळे पसारा सुद्धा ड्रॉवरमध्ये, कपाटामध्ये हा कमी होतो. तर मला ते सुद्धा मागवायचे आहेत. पण आधी ना मी जेव्हा ऑफिसला जायचे ना तेव्हा त्या ॲटलिस्ट वापरल्या तरी जायच्या, की नवरात्री आहे बाबा, ट्रेडिशनल डे आहे, दिवाळी पार्टी आहे. पण सध्या या गोष्टी खरंच माझ्याकडून वापरल्या जात नाहीत. फक्त नवरात्रीमध्ये स्वामींना सजवण्यासाठी का होईना त्याचा थोडाफार वापर झाला होता, नाहीतर त्या अशाच पडून असतात. तर ॲटलिस्ट त्यांना नीट ऑर्गनाईज करून ठेवलं तर जेव्हा हव्या असतील तेव्हा त्या नीट नेटक्या तरी मिळतील, म्हणून मला ते करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा मी त्या करीन तेव्हा मी त्याचा डिटेल व्हिडिओ तुमच्याबरोबर नक्की शेअर करीन. तर बाकीचं तर क्लिनिंग करताना मी काही शूट केलं नव्हतं, फक्त हा माझा वॉशरूम शेवटी मी जेव्हा क्लीन करायला घेतला तेव्हा मला लक्षात आलं की मी काही शूट नाही केलं आहे. तर म्हटलं जाऊ देत, थोडाफार आपण शूट करून घेऊ. तर बघा जे टाईल्स असतात ना वॉशरूम मधल्या, त्याच्यासाठी मी ब्ल्यू कलरचं हार्पिकच यूज करते, खूप स्वच्छ आणि छान निघतात. आणि फ्लोरिंगसाठी रेड कलरचंच हार्पिक मी यूज करते. अनेक वर्ष आम्ही हा असाच वापर करत आहोत ह्याचाच, आणि खरंच खूप छान लख्ख होऊन जातं वॉशरूम. आणि प्लीज तुम्ही जर टाईल्ससाठी हे ब्ल्यू कलरचं लिक्विड किंवा रेड कलरचं लिक्विड जेव्हा वापरता तेव्हा मास्क यूज करा, कारण याचा खूप उग्र असा वास येतो आणि त्यामुळे आपल्याला खूप त्रास होतो. आणि तुम्हाला जर सायनसचा त्रास असेल तर नक्कीच मास्क वापरा. मी इथे वापरलेला नाहीये, पण मला त्या वासाने नंतर खरंच त्या उग्र वासाने त्रास होत होता. आणि बेसिन क्लीन करण्यासाठी तर मी सर्फचाच वापर करते, कारण माझे बेसिन आहेत ना ते व्हाईट रंगाचे आहेत दोन्ही वॉशरूम मधले, त्याच्यामुळे मी सर्फची पावडरच यूज करते, खूप स्वच्छ निघतात.
तर यावर्षी ना पावसाने असं ठरवलंच होतं की तो जाणारच नाहीये, त्यामुळे तुम्ही बघू शकता अक्षरशः दररोज संध्याकाळी दिवाळीमध्ये सुद्धा पाऊस पडतोय आणि खरंच खूप वीट आला आहे यावर्षी पावसाचा. रोज संध्याकाळी असा पाऊस भरून येतो आणि खरंच इतका कंटाळा येतो ना, त्यामुळे बाहेर पडण्याचा सुद्धा अशा वातावरणामुळे ना खरंच खूप निगेटिव्हिटी येते. तर ही मी आदल्या दिवशी संध्याकाळी छान अशी वसुबारससाठी रांगोळी काढून घेतली होती. दिवाळीचा सण सुरू झाला म्हणजे आपल्याला त्या निमित्ताने छान छान सुंदर अशा रांगोळ्या काढायला मिळतात, नाहीतर वर्षभर काय आपल्याला त्या काढता येत नाहीत. तर गाय वासराची ही सुंदर अशी रांगोळी मी वसुबारसच्या निमित्ताने रेखाटली होती. मला ठिपक्यांच्या रांगोळ्या काढण्यापेक्षा ना या अशा रांगोळ्या काढायला खूप आवडतात. तर हल्ली ना मी फॅन्सी पणत्यांपेक्षा ना रांगोळीच्या जवळ लावण्यासाठी या मातीच्याच पणत्यांना प्रेफरन्स देते, कारण त्याच्यामध्ये वात आणि तेल लावल्यानंतर त्या पणत्यांचा जो लुक असतो तो खरंच खूप सुंदर दिसतो रांगोळीजवळ. तर मी फॅन्सी पणत्या सुद्धा काही घेतल्या होत्या, होम सेंटरमधून मी घेतल्या होत्या आणि त्या सुद्धा खूप चांगल्या क्वालिटीच्या निघाल्या. आणि ही थोडीशी जी दिवाळी निमित्त आपली शॉपिंग असते तीही मी केलेली होती. उटणं, दिवे, त्यानंतर साबण. तर तुम्ही कधीही नवीन पणत्या आणल्या ना तर त्या सर्वात आधी पाण्यामध्ये बुडवत ठेवा, त्यामुळे त्या अजिबात लीक होत नाहीत आणि त्याच्यामध्ये तेल सुद्धा गळत नाही. आणि माझ्या रूममध्ये लावण्यासाठी ना मी हा छोटासा ऑरेंज रंगाचा कंदील सुद्धा आणला होता. तर या वर्षी खूप छान असा योगायोग जुळून आलेला होता, तो म्हणजे एकाच दिवशी होती रमा एकादशी आणि वसुबारस. तर त्यामुळे नेहमीप्रमाणे मी देवांचा छान असा अभिषेक करून घेतला, पूजा करून घेतली आणि गायीला सुद्धा अभिषेक करून घेतला. आमच्या जवळच सकाळीच गाय सुद्धा असते, तर तिथे सुद्धा मी आणि कैवल्य गेलो होतो, पण मी मोबाईल घेऊन जायला विसरले होते, त्यामुळे मला काही शूट तर करता आलं नाही. तर आजच्या दिवशी ना तीन वर्षांपूर्वी ही राधाकृष्णाची मूर्ती आमच्या घरी आलेली होती, त्यामुळे त्यांना आज मी छान असे नवीन वस्त्र परिधान करून त्यांना सुंदर असा शृंगार करून घेतलेला होता. तर आजच्या दिवसासाठी मी सुंदर असे राधाकृष्णाचे वस्त्र हे ठेवून दिलेले होते, मी जे मी जन्माष्टमीच्या वेळी आणलेले होते. खूप सुंदर असं जरीचं मोत्याचं ह्या वस्त्रांवरती काम केलेलं होतं आणि इतका सुंदर असा राधाकृष्णाचा शृंगार झालेला होता ना, इतकं त्यांचं रूप खुलून आलं होतं. तर रमा एकादशी ही आश्विन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला साजरी केली जाते आणि या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची पूजा करून उपवास केला जातो. असे मानले जाते की या दिवशी जर आपण उपवास केला तर आपली सर्व पापे ही नष्ट होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तसेच या दिवशी जर आपण उपवास केला तर आपल्या आयुष्यातील सर्व दुःख सुद्धा नष्ट होतात आणि आपल्याला एक हजार अश्वमेध यज्ञांच्या बरोबरीचे पुण्य हे प्राप्त होते. तसेच जर आपण श्रद्धेने हे व्रत केले तर आपल्या मनातील सर्व इच्छा या पूर्ण होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे रमा एकादशी जी दिवाळीच्या पूर्वी जी एकादशी येते ह्याला सर्व एकादशींमध्ये खूप जास्त महत्त्व हे दिलेले आहे. आणि त्यानंतर अहोंकडून आमच्याकडे जी देव्हाऱ्यामध्ये छोटी चांदीची जी गाईची मूर्ती आहे तिच्यावरती संध्याकाळी अभिषेक करून घेतला. आणि बघा थोड्याशा लाईट मी ऑफ केल्या होत्या आणि एखादीच लाईट ठेवली होती देवाऱ्यामधली, त्यामुळे डीम लाईटमध्ये सुद्धा देवारा हा दिव्यांच्या प्रकाशामध्ये किती सुंदर दिसतो. इतकं छान वाटत होतं ना या मंद दिव्यांच्या प्रकाशामध्ये सुद्धा देवाकडे पाहताना. तर मंडळी वसुबारसला ना गोवत्स द्वादशी असं सुद्धा म्हणतात. तर द्वादशीच्या दिवशी संध्याकाळी ना बारा पणत्या ह्या प्रज्वलित केल्या जातात. त्यामुळे मी इथे अंगणामध्ये बारा पणत्या म्हणजे माझ्या रांगोळीच्या जवळ बारा पणत्या ह्या लावल्या होत्या आणि रांगोळी ही संध्याकाळी बाहेर ठेवली आणि तेव्हा त्याच्या आजूबाजूला या सुंदर अशा पणत्या ठेवून तुम्ही बघू शकता रांगोळीची शोभा ही अजूनच त्यामुळे वाढली होती. तर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी वसुबारसच्या दिवसापासून दिवाळीच्या पाच दिवसांच्या उत्सवाला खऱ्या अर्थाने सुरुवात होते. या दिवसापासून घरासमोर रांगोळी काढायला सुरुवात होते आणि संध्याकाळच्या दिवशी तुळशीजवळ दारात पणत्या लावून रोषणाई केली जाते. तर या दिवशी सवत्स गाईला स्नान घालून तिचे हळदी कुंकू लावून वस्त्र आणि फुलांनी पूजन केले जाते आणि तिला बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांच्या भाजीचा नैवेद्य हा दाखवला जातो. तर मंडळी आता हा आहे दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच धनत्रयोदशीचा दिवस. तर सकाळीच खूप सुंदर अशी मी देवाऱ्यामध्ये पूजा करून घेतली होती. देवांना छान असे गजरे, चाफा, गुलाब हे सगळे सुगंधित अशी फुलं मी देवांना अर्पण करून घेतली. त्यामुळे तुम्हाला मी सांगू का, देवारा आहे ना हा सुगंधाने अगदी दरवळून निघाला होता. तर सुगंध तर मी काही शूट करू शकत नाही आणि तुम्ही तो अनुभवू शकत नाही, पण माझ्या शब्दांद्वारे मी तुम्हाला सांगू शकते की खरंच खूप सुंदर असा परिमळ हा सगळीकडे म्हणजे घरामध्ये येत होता.
आणि त्यानंतर संध्याकाळी आजच्या पूजेमध्ये ज्या मूर्ती लागणार होत्या त्या सर्व मूर्तींना मी अभिषेक करून घेतला. तर सर्वप्रथम गणपती बाप्पा आणि महालक्ष्मीच्या मूर्तीचा सुद्धा आम्ही अभिषेक केला. ह्या मूर्ती मी आजच्या पूजेमध्ये ठेवणार नव्हती, कारण मला देवाऱ्यामधून त्या हलवायच्या नव्हत्या, पण त्यांना मी छान असा सर्वप्रथम अभिषेक करून घेतला. महालक्ष्मी देवीला हळदी कुंकाचा सुद्धा मी अभिषेक केलेला होता. तर अनेक जणांकडे धनत्रयोदशीला धन्वंतरी देवांची ही तस्वीर ठेवतात, तर माझ्याकडे फोटो नाहीये, तर माझ्याकडे मूर्ती आहे पितळीची. मी अनेक वर्षांपूर्वी ही घेतलेली आहे, जवळजवळ बारा तेरा वर्षांपूर्वी आम्ही ही धनत्रयोदशीच्याच दिवशी ही मूर्ती घेतलेली होती. तर तिचीच आम्ही ही पूजा करतो धनत्रयोदशीला. तर तिचा सुद्धा मी अहोंकडून छान असा अभिषेक करून घेतला, अकरा वेळा पाण्याने मग दुधाने असा. आणि या अभिषेकासाठी आपण शंखाचा वापर हा नक्कीच करू शकतो, कारण भगवान धन्वंतरी हे भगवान महाविष्णूंचेच एक रूप मानले जाते. आणि सर्वात शेवटी आमच्याकडे एक छोटीशी पितळेची कुबेर देवांची मूर्ती आहे, तर त्याचा सुद्धा आम्ही अभिषेक करून घेतला. तर नेहमी लक्षात ठेवा की कुबेर देवांची मूर्ती ही कायम देव्हाऱ्यामध्ये कधीच ठेवायची नसते. ही फक्त धनत्रयोदशी असेल किंवा आपली जी लक्ष्मी पूजन असेल तेव्हाच याचा आपण पूजेमध्ये वापर हा करू शकतो. तर बघा, या आजच्या सर्व व्यापामध्ये दोन दिवस पूजा मांडणी, रांगोळ्या ह्या सगळ्यामध्ये ना मला साडी नेसायला, नवीन कपडे घालायला अजिबात वेळ मिळालेला नाही. तर ताईनं तुमचं सुद्धा माझ्यासारखंच होतं का की आपण सगळं करत बसतो, पूजा विधी, रांगोळी, घरातल्या सगळ्या गोष्टी मॅनेज करत बसतो आणि स्वतःसाठी सजायला सवरायला आपल्याला सणासुदीच्या दिवशी सुद्धा वेळ मिळत नाही. तर आज ना संध्याकाळी यमदीपदान हे सुद्धा केले जाते, तर तो सुद्धा मी दिवा लावून घेतला. तर आजच्या पूजेसाठी ना मी सकाळपासूनच ह्या मांडणीच्या मागे लागले होते, कारण मग काही ना काहीतरी छोटी मोठी गोष्ट राहून जाते, तर मग तसं होऊ नये म्हणून मी सकाळपासूनच ही मांडणी करून घेतली होती. लाल आणि हिरव्या रंगाचाच मी वापर केला होता. जर तुम्ही माझ्या जन्माष्टमीचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यामध्ये ज्या कॉम्बिनेशनमध्ये मी मांडणी केली होती तशीच मी मांडणी केली होती, खूप जास्त त्याच्यामध्ये व्हेरिएशन्स हे केलेले नव्हते. तर पूजा मांडणीसाठी ना मला खूप वेळ लागतो, तर त्यामुळे मी ते सगळं सकाळपासून करत होते, जेणेकरून संध्याकाळी मला डायरेक्ट पूजा ही करता येईल. तर देव्हाऱ्यामधून गणपती बाप्पा आणि लक्ष्मी देवीची ही मूर्ती मी हलवली नव्हती, त्यामुळे मातीच्या मूर्ती इथे मी पूजेमध्ये वापरलेल्या होत्या. तर मी ही स्पेशल अशी धनत्रयोदशीसाठी गणपती बाप्पाची रांगोळी काढून घेतली होती. अगदी साधी सोपी आणि छोटी रांगोळी होती ही. तर हा मेटलचा प्लाय आहे, म्हणजे मेटलचं माझ्याकडे पॅड आहे आणि हे मी स्तवन क्राफ्ट मधून घेतलेलं आहे. तर हे तुम्ही कस्टमाइज सुद्धा करून घेऊ शकता वेगवेगळ्या साईजमध्ये, जसं तुम्हाला हवं असेल तसं, मोठं छोटं. आणि ह्यावरती तुम्ही रांगोळी काढू शकता. तसंच साच्यांचा वापर करून सुद्धा यावरती तुम्ही रांगोळी काढू शकता. हा ब्राऊन आणि ब्लॅक ह्या दोन्ही कलरमध्ये येतो.
तर मी पहिल्यांदाच ह्याचा वापर केला होता आणि छान रांगोळी माझी छोटीशी अशी आटोपशी रांगोळी ह्यावरती काढून झालेली होती. तर मंडळी, धनत्रयोदशी म्हणजे त्रयोदशीला आपल्याला तेरा दिवे हे प्रज्वलित करायचे असतात. त्यामुळे तेरा दिवे हे मी प्रज्वलित करून घेतले होते. रांगोळीमध्ये सुद्धा तेरा दिवे मी हे लावून घेतले. त्यानंतर पूजेमध्ये बघा आपल्याला औषधी ह्या ठेवायच्या असतात. मग तुम्ही कडुनिंबाची पानं, तुळशीची पानं किंवा जे काही तुमच्याकडे औषधी असतील तर वनौषधी म्हणून आपण त्या ठेवू शकतो. तर ह्यावेळी ना मला वनौषधी म्हणून कडुनिंबाची पानं, पुदिन्याची पानं, तुळशीची पानं ही ठेवण्यासाठी लक्षात नाही राहिली, म्हणजे मी आणलीच नव्हती. त्यामुळे इथे मी गरम मसाल्याचेच पदार्थ ठेवले होते, ज्याचा बघा आपण सर्दी कफ वगैरे होतो तेव्हा आपण काढा हा घेतो, त्यामुळे तुम्ही इथे ठेवू शकता. काळी मिरी, लवंग ह्या गोष्टी सुद्धा आपण ह्या औषधी म्हणून ठेवू शकतो. आणि आजच्या पूजेमध्ये ना खास करून धान्याची पूजाही केली जाते. तर धान्य हे धन स्वरूपात पूजले जाते. तर तुम्ही सात किंवा पाच ही धान्य ही कुंभांमध्ये ठेवून पूजेमध्येही ठेवायची असतात. तर ही जी रांगोळी आता तुम्ही पाहत आहात ना, ती माझ्या वहिनीने काढलेली होती. मी जेव्हा माहेरी गेली होती तेव्हा तिथेही काढलेली होती. तर ते सुद्धा मी थोडंसं शूट केलं होतं, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर आजचा व्लॉग हा मी इथेच थांबवते. तर मंडळी, हा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या दिवाळीच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.